नमस्कार मित्रांनो, लोकसभेला आपण पाहिलं की वारंवार जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत चर्चा होती की खासदार बजरंग सोनवणे यांनी वारंवार मुद्दा उचलला की मला या ठिकाणी फेर निवडणूक पाहिजे, फेर मतदान झालंच पाहिजे. परंतु ती धुकधुकी होती निकालाच्या अगोदरची, परंतु निकाल लागला त्यांच्या बाजूने आणि विजय झाले खासदार बजरंग सोनवणे. पंकजाताई यांनी समाधान मानलं आणि त्यांनी निकाल लागल्यानंतर मीडियासमोर स्टेटमेंट दिलं होतं की हार पचवायलासुद्धा मन मोठं लागतं, ती पचवता आली पाहिजे. जसा विजय आपण जल्लोषात करतो तसा हारसुद्धा आपल्याला पचवता आली पाहिजे. आणि त्यांनी समाधान मानलं, जनतेचा कौल मला मान्य आहे, जनतेचं मत मला मान्य आहे असं समजून त्यांनी ती झालेली अपयशाची हार त्यांनी पदरी घेतली आणि पुढील कार्याला लागल्या. जर त्या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणेंची हार जर झाली असती तर फेर मतदानासाठी त्यांनी उठाव घेतला असता का? धारेवर हा मुद्दा धरला असता का? मला हार मान्य नाही असा मुद्दा त्यांनी धारेवर धरला असता का? कमेंटमध्ये सांगा. अगदी तसंच आता विधानसभेला सुद्धा मुद्दा तसाच झालेला आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामध्ये काय झालं आपण पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. परळी तालुक्यामध्ये आज राजेसाहेब देशमुख यांनी मीडियासमोर मुलाखत दिली. त्यामध्ये माधव जाधव हे सुद्धा सोबतीला होते, जे की काल वाद झाला मतदानावरती परवा दिवशी. त्यावरती त्यांनी बरंचसं काही स्टेटमेंट दिलं, परंतु आपण शॉर्टकटमध्ये पाहू जे की योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. राजेसाहेब देशमुख यांनी स्टेटमेंट दिलं की मला कालचं मतदान पास पडलेलं नाही, मला आवडलेलं नाही, बऱ्याचशा ठिकाणी वाद झाले. ज्या ठिकाणी माझा एरिया आहे, ज्या ठिकाणी मला मतदान पडेल असा एरिया होतो, त्या ठिकाणी मतदान पेट्या फोडण्यात आल्या, तोडफोड करण्यात आली, मारहाण करण्यात आली, अशाच ठिकाणी वाद झाला. ज्या ठिकाणी मला प्रतिकूल परिस्थिती होती, ज्या खेड्यांनी मला मतदानाची शक्यता कमी होती, त्या ठिकाणी वाद झाला नाही. यावरून काय समजायचं? म्हणून त्यांनी असा डाऊट व्यक्त केला की मुद्दाम होऊन हे केलेलं राजकारण आहे, मुद्दाम होऊन केलेली गुंडागर्दी आहे, असं राजेसाहेब देशमुख यांनी स्टेटमेंट दिलं. परंतु धनंजय मुंडे साहेब यांनी समाधानकारक स्टेटमेंट दिलं. त्यांनी सांगितलं की ज्यांनी कुणी हे कांड केलं त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि हे व्यक्ती कोणाचे आहेत याचीसुद्धा चौकशी व्हावी, असं निवडणूक आयोगाकडे, जिल्ह्यातील कलेक्टर, IPS सर्वांकडे धनंजय मुंडे साहेबांनी रिक्वेस्ट केली की फुटेज बघा आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करा. असा गोंधळ माझ्या आयुष्यात पहिल्यांदा झालेला आहे. इतिहासामध्ये माझ्या 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये अशी निवडणूक कधीच झाली नाही. असा गैरव्यवहार माझ्या परिसरामध्ये, मतदारसंघामध्ये कधीच झाला नाही, जे की आता झाला. धनंजय मुंडे साहेबसुद्धा म्हणतात की कारवाई करा. राजेसाहेब देशमुख म्हणतात की तोडफोड करणारे हे धनंजय मुंडे साहेबांचे आहेत. धनंजय मुंडे साहेब म्हणतात की हे तुतारीचे आहेत. यामध्ये नक्की वाद काय आहे ती चौकशी चालूच आहे. काल घाटनांदूरमध्ये झालेल्या प्रकरणावरती 40 जणांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील चौकशी सुरू आहे. राजेसाहेब देशमुख यांनी फेर मतमोजणी झाली पाहिजे, फेर मतदान परळी मतदारसंघात घेण्यात यावं असं निवडणूक आयोगाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. <clears throat> याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. फेर मतदान घ्यायला प्रोसिजर काय असते, खर्च किती असतो, पुन्हा ताणतणाव किती येईल, हा निकालाच्या अगोदरचा मुद्दा आहे. निकाल लागल्यानंतर मतमोजणी करणे खूप अवघड आहे, हाही खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण निकाल लागल्यानंतर एकाची हार होणार, एकाची जीत होणार. जीत ज्या उमेदवाराची झाली तो उमेदवार तयार होईल का, हेही महत्त्वाचं आहे. परंतु धनंजय मुंडे साहेब हे समाधानकारक आहेत. त्यांनी पूर्ण प्रचारसभेपासून समाधानकारकच भूमिका घेतलेली आहे. कुठेही तडकाफडकी त्यांनी पाऊल उचललेलं नाही. शांतपणे शांतचित्ताने त्यांनी निवडणूक मतदान होईपर्यंत घेतलेलं आहे. राजेसाहेब देशमुख यांनीसुद्धा जिथं जिथं असे प्रकार झाले तिथं तिथं त्यांनीसुद्धा उठाव घेतलेला आहे. परंतु फेर मतमोजणी होताना खूप जड जाणार आहे आणि होईल का, निवडणूक आयोग काय निर्णय घेईल हे सुद्धा पाहण्याजोगं आहे. फेर मतमोजणीबाबत कमेंटमध्ये तुम्ही सांगा की याविषयी तुम्हाला वाटतं काय, नेमकं तुमची विचारशैली काय म्हणते कमेंटमध्ये सांगा. राजेसाहेब देशमुख विजयी होतील असा एक्झिट पोल सांगतोय. अनुकूल परिस्थिती राजेसाहेब देशमुख यांना सांगते, प्रतिकूल परिस्थिती ही धनंजय मुंडे साहेब यांना सांगते. परंतु काल आपण आपल्या चॅनलवरतीच पाहिलं की जोपर्यंत मतदान मोजणी होत नाही तोपर्यंत परळीचा एक्झिट पोल हा फेल आहे, झिरो आहे, त्यामध्ये काहीच तथ्य नाही. विजय कोणाचा होतो हे पाहण्याजोगं आहे, कारण यावेळेसचं राजकारण हे इतिहासातील पहिली वेळ आहे असं राजकारण होण्याचं. सर्व समाज मिळून मिसळून राहत आहे. परंतु या ओबीसी मराठाच्या वादामध्ये बरचसं काही उलाढाली झालेल्या आहेत. यामध्ये नक्की परळीचा निकाल काय होईल उद्या हे पाहण्याजोगं आहे. <clears throat> परळीतील जनतेचं म्हणणं आहे की 1 लाखाच्या लीडने धनंजय मुंडे साहेब निवडून येतील. एक्झिट पोल सांगतो की राजेसाहेब निवडून येतील. आता नक्की काय होतं उद्या पाहण्याजोगं आहे. आपल्या चॅनलवरती फक्त परळी मतदारसंघातील निकाल दाखवण्यात येणार आहे. चॅनलसोबत राहा आणि उद्याचा निकाल बघत राहा. चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. कमेंटमध्ये नक्की आपलं मत नोंदवा. राजेसाहेब देशमुख विजयी होतील का धनंजय मुंडे साहेब विजयी होतील, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.